हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. दुष्यंत बाहेर थंडीमध्ये झोपलेला असतो तेव्हा कृष्णा तेथे येते आणि दुष्यंतच्या अंगावर चादर टाकते. तेव्हा दुष्यंत म्हणतो की नको आहे मला, तुला सांगितलेलं कळत नाही असे म्हणून तो अंगावरचं चादर काढतो आणि खाली जमिनीवर फेकतो. कृष्णा म्हणते नको आहे ना तुम्हाला, असे म्हणून ती ती चादर घेऊन तेथून निघून जाते आणि ती पण अंगणामध्ये हातरून टाकून झोपते. इकडे आपण पाहतो सकाळी उठल्यानंतर ती दुष्यंतला पांघरून घालते तेव्हा दुष्यंतला खूप ताप आलेली असते. ती लगेच बाळजाबाईला फोन करते आणि म्हणते की दुष्यंत सरकारांना इथून घेऊन जावा, त्यांना खूप ताप आलेली आहे. कृष्णा दुष्यंतची काळजी घेत असते तेव्हा दुष्यंत म्हणतो की तू ज्या प्रकारे माझी काळजी घेत आहेस त्या प्रकारे मला वाटते की तुझं माझ्यावर आणखी प्रेम आहे. तेवढ्यात बाळजाबाई तेथे येते तेव्हा कृष्णा बाळजाबाईला म्हणते की मी तुम्हाला माझ्या घरात पण उभा केलं नसतं, तशी तुमची लायकी नाही. तेव्हा बाळजाबाईला खूप राग येतो आणि ती कृष्णाला चापट मारणार. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि बाळजाबाईचा हात धरतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दुष्यंतला बाळजाबाईचा खरा चेहरा समजेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.